पाकिस्तानी गायक राहत फतेह अली खानच्या सुरेल आवाजाचे अनेक जण फॅन आहेत. राहत अनेकदा त्याच्या गाण्यांमुळे चर्चेत असतात. मात्र काही दिवसांपूर्वी राहत फतेह अली खानचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला, ज्यामध्ये rahat fateh ali khan आपल्या एका नोकराला मारहाण करतोय असं सांगितलं जात होतं. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर सगळेच हैराण झाले होते. असं नेमकं झालं तरी काय की राहत फतेह अली खाननं इतक्या क्रूरपणे एका व्यक्तीला मारहाण केली. या व्हिडिओ मागचं संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पहा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की एक व्यक्ती दुसऱ्या एका व्यक्तीला चपलेनं बेदम मारहाण करतेय आणि त्याला खूप ओरडताना देखील दिसतेय. हा व्हिडिओ व्हायरल होताच लोकांनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर तो शेअर करायला देखील सुरुवात केली. अनेकांच्या म्हणण्यानुसार या व्हिडिओमध्ये मारहाण करताना दिसत असलेली व्यक्ती ही गायक rahat fateh ali khan आहे. हा व्हिडिओ एक्सवर शेअर करताना अनेक युजर्सनं असा दावा देखील केला की हा व्हिडिओ राहत फतेह अली खानचा आहे, जो दारूच्या बाटलीसाठी आपल्या नोकराला मारहाण करतोय. काहींनी तर अनेक कमेंट्स करून ट्रोल देखील केलं. मात्र राहत फतेह अली खानला या व्हायरल व्हिडिओची माहिती मिळताच त्यानं एक व्हिडिओ शेअर करत याविषयीची सत्यता समोर आणलेली आहे. व्हिडिओ शेअर करताना राहत फतेह अली खाननं सांगितलंय की तुम्ही जो व्हायरल व्हिडिओ पाहिलाय तो एक गुरु आणि एका शिष्य यांच्यातल्या परस्पर संबंधाचा आहे. यानंतर तो ज्याला चपलेनं मारहाण करताना दिसतोय त्या व्यक्तीची तो त्याच्या फॅन्सना ओळख देखील करून देतोय आणि असं सांगतोय सुद्धा की तो त्याचा शिष्य आणि त्याचा मुलगा आहे. पुढे rahat fateh ali khan म्हणतोय की गुरु आणि शिष्याचं नातं असं आहे की जेव्हा एखादा शिष्य चांगलं काम करतो तेव्हा आपण त्याला प्रेम देतो आणि जर त्यानं चूक केली तर आपण त्याला शिक्षा देखील करतो. पुढे राहत फतेह अली खाननं आपल्या शिष्याला याबद्दल स्पष्टीकरण द्यायला देखील सांगितलेलं आहे. या सगळ्या प्रकरणावर सध्या तरी पडदा पडल्याचं दिसतंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.